नमस्कार, गंमत गणिताची. आज आपण कोणत्याही क्रमाने येणाऱ्या वीस संख्येची बेरीज, तीही फक्त सेकंदात कशी काढायची याविषयीची माहिती आपण आज पाहणार आहोत. तर सुरू करूया आजचा व्हिडिओ. या ठिकाणी आपण घेतलेले जे उदाहरण आहे ते एक ते वीस संख्यांची बेरीज काढा या पद्धतीचं उदाहरण आहे. तर हे उदाहरण सोडवायचं कसं ते आपण पाहूया. सुरुवातीला आपणाला जी एक नंबरची संख्या आहे ती घ्यायची आहे. या दिलेल्या उदाहरणामध्ये एक ते वीस संख्यांची बेरीज काढायची असल्यामुळे सुरुवातीची संख्या आहे एक, ते आपण घेऊया. यानंतर शेवटची संख्या आपल्याला घ्यायची आहे आणि शेवटची संख्या ही वीस आहे, म्हणून सुरुवातीची संख्या आणि शेवटची संख्या या संख्येची आपल्याला काय करायचे आहे, बेरीज करायची आहे. आपली सुरुवातीची संख्या होती एक आणि शेवटची संख्या होती वीस, बरोबर एकवीस. या ठिकाणी जी बेरीज आलेली आहे त्या बेरजेच्या समोर शेवटी शून्य शून्य लिहिलं की आपल्याला या संख्येचं उत्तर मिळेल. म्हणजे येणारी जी बेरीज आहे ती बेरीज दोनशे दहा असेल. आपण क्रमाने येणाऱ्या कोणत्याही वीस संख्या घेतल्या तर ही बेरीज आपण करू शकतो. यानंतर दुसरं उदाहरण पाहूया. एकसष्ट ते ऐंशी या संख्यांची बेरीज काढा. दिलेल्या उदाहरणामध्ये सुरुवातीची संख्या आहे एकसष्ट, यानंतर शेवटची संख्या आहे ऐंशी. एकसष्ट आणि ऐंशी यांची बेरीज आपण करूया. ती बेरीज आली एकशे एक्केचाळीस आणि याच्यासमोर आपल्याला शेवटी शून्य लिहायचे आहे, म्हणजे एक हजार चारशे दहा ही एकसष्ट ते ऐंशी या संख्यांची बेरीज असेल. आणि हे उदाहरण जे आहे ते खास आपणासाठी चारशे एक ते चारशे वीस या संख्येची बेरीज काढा आणि उत्तर कमेंट बॉक्समध्ये सांगा. धन्यवाद.